नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला ह्या छावा पिक्चरच्या मूवीच्या काही फोटोज दाखवणार आहे. आम्ही फर्स्ट डे फर्स्ट शोला गेलेलो. तर काल मी व्हिडिओ टाकला होता, पण काही कारणास्तव मला तो व्हिडिओ डिलीट करावा लागला. तर आम्ही कोण कोण गेलतो, कसं कसं गेलतो, तर त्याचे फोटोज मी या व्हिडिओमध्ये दाखवते. तर पूर्ण व्हिडिओ मला काही दाखवता येणार नाही आहे, त्यासाठी क्षमस्व. आणि पुढे मग मी दुसरा व्हिडिओ जॉईंट करणार आहे. तर ह्या मेमरीज मी या व्हिडिओ थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी ट्राय करते आहे. तर पिक्चरवरून जाऊन आल्याच्या नंतर ना सेकंड डेला ताई त्यांच्या घरी गेल्या. घरी गेल्याच्या नंतर आम्हीही दोन दिवस सुट्टी होती, त्यामुळे आम्हीही सोलापूरला जायला निघालो.
मावडी येणार आहे का? आपण पण मग जेलमध्ये, हा, आपण पण जेलमध्ये. वा मम्मी, तिकडं बघ. वाव मम्मी, आता कशाला मम्मी? वाव मम्मी, वावच. काय केली बाई आगाऊ. नाही का ते महाराजांचं स्टेज? शंभूराजे, धर्मवीर संभाजीराजे, सॉरी सॉरी, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे.
शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी. महाराष्ट्र राज्यातील तमाम शिवसैनिकांच्या वतीनं तितक्याच आनंदाने इथं बघितला जातोय. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये दखल घेणारा हा सोहळा, आपण सर्वजण इतक्या आनंदानं, इतक्या एकजुटीनं हा सोहळा यशस्वी करण्यासाठी आपलं योगदान इथं देतोय. आणि या सोहळ्याच्या निमित्तानं मी उपस्थित असलेले आपणा सर्वांचं पुनश्च एकदा श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या वतीनं इथं मनपूर्वक स्वागत करते. आणि या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले
सोलापूरमध्ये शिवजयंती ही खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जा जाते. म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव इथं पाळण्याच्या स्वरूपात साजरा केला जातो. खूप गर्दीने, प्रचंड संख्येने महिला वर्ग, तसंच लहान मुले, पुरुष वगैरे सगळी एकत्र येऊन पाळणा सोहळा साजरा केला जातो. छत्रपती शिवाजी चौक हा मेन रोड आहे सोलापूरमधला, तिथं हा पाळणा सोहळा असतो दरवर्षीच. तर आज उद्या आयुषला सुट्टी असल्यास कारणास्तव आम्ही सोलापूरला आलेलो, तर त्याचा हिस्सा आम्हाला बनता आला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
देवदास दहा वर्षाचा मुलगा आहे, त्याची आई इथं थांबलेली आहे. शौर्य देवदास कुठं असेल तर व्यासपीठापाशी यावे. शौर्य देवदास. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि विनंती करते, इथून सगळे मान्यवर त्या मंचावरती जाणार आहेत, त्यामुळे थोडंसं जाण्यासाठी वाट मोकळी सोडा. इथून जाण्यासाठी वाट मोकळी सोडा आणि सहकार्य करा. सन्मान चिन्ह देऊन श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं त्यांचं स्वागत या सोहळ्यासाठी करावं. मी पुन्हा एकदा विनंती करते, सुरुवातीला सन्माननीय आमदार अभिमन्यू पवार आणि त्यांचाही आभार व्यक्त करण्यात येतोय. याचबरोबर मंचावर वेळ कमी आहे, माईक बंद करावा लागणार आहे, त्यामुळे थोडंसं लवकरात लवकर आपण सत्कार उरकावेत अशी विनंती.
पहिल्यांदा मी हा अनुभवत होते की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आणि मला फार बरं वाटलं, छान वाटलं. आणि इथल्या लेडीज लोक पण खूप छान तयार होऊन आलेले महाराष्ट्रीयन लुकमध्ये. तर पाहू शकता तुम्ही रोडवरची गर्दीच तुम्ही पाहू शकता की जसं पुण्यामध्ये गणपतीमध्ये असते तशीच गर्दी आहे. तर कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन यायचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.